सर्वांना नमस्कार. आज 12 जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ आणि त्याचबरोबर स्वामी विवेकानंद यांची जयंती. सर्वप्रथम जयंतीनिमित्त यांना विनम्र अभिवादन. आज या कार्यक्रमासाठी आमच्या शाळेतील राधिका शाळा नवीन शेव्यातील इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर अशी तयारी केलेली आहे. चला तर मग आपण या कार्यक्रमाला भेट देऊया.
नमस्कार. आज 12 जानेवारी म्हणजे राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे. त्याच्यासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. तर आज आपण पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी छान तयारी केलेली आहे. तर आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
उन्हाळा अन पावसाळा स्वराज्याचा गारवा, जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या आण्या.
सून, जाधवांची कन्या, भोसलेंची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजा असं ठेवलं. यांच्याकडे जर कोण वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याची गय करू नका, अशी शिकवण. बोलते मी राजमाता बोलते. मातीच्या कुशीत स्वराज्य घडविणारी आई आज तुमच्याशी बोलते. एक काळ असा होता, या महाराष्ट्रात अनेक परकीय सत्ता धुमाकूळ घालत होत्या. अशा काळात लखुजीराव जाधवांच्या घरी म्हाळसा राणीच्या पोटी आमचा जन्म झाला. आमचा जन्म झाल्यावर दारादारात रांगोळ्या काढल्या, तोरणं बांधली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आलं आणि आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. पारसी, अरबी, उर्दू, कन्नड अशा भाषाही शिकलो.
स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा, मुजरा तुम्हाला मानाचा. झुकून आमची मान, झुकून आमची मान.
थोर तुमचे कर्म जिजाऊ, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, उपकार कधी न फिटणार. सूर्यचंद्र असेपर्यंत, सूर्यचंद्र असेपर्यंत नाव तुमचे मिटणार.
स्वराज्याला जननी घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजाऊ माता.
महाराष्ट्राची दिवे ज्योती, ओवाळू त्यांची आरती, ओवाळू त्यांची आरती. नमन.
नमन माझे जिजाऊ, नमन माझे जिजाऊ, आहे आज त्यांची जयंती.
आज 12 जानेवारी म्हणजे राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. त्यांचे पूर्ण नाव जिजाबाई शहाजीराजे भोसले असे होते. त्यांना राजमाता, जिजामाता, जिजाबाई या नावाने ओळखतात. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. घोडेस्वारी, तलवारबाजी या युद्धकला खूप छान येत होत्या.
स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, मुजरा तुम्हाला मानाचा, मुजरा तुम्हाला मानाचा, झुकून आमची मान, झुकून आमची मान. आज 12 जानेवारी आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करत आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी महाराष्ट्रातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांचा विवाह शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला. त्यांनी शिवरायांवर उत्तम संस्कार केले व त्यांना एक आदर्श राजा घडवले.
मुजरा माझा त्या आम्हा जिजाऊंना, घडविले तिने त्या शूर शिवबाला, घडविले तिने त्या शूर शिवबाला.
माता जिजाऊंना ज्यांनी घडविले शूर शिवबांना, साक्षात होती ती आई भवानी. जन्म घेताना त्यांच्या पोटी शिवबांनी मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच माझ्या जिजाऊंचा छावा.
विवेकानंदांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त हे होते. त्यांचे उठा, जागे व्हा, जोवर ध्येय प्राप्ती होत नाही तोवर थांबू नका.
ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचा. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचा. सन्मानाने जगायचे, सन्मानाने मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव असे होते व त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई असे होते.
ते साजऱ्या करण्यासाठी जमलेलो आहोत. विवेकानंद आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी USला, अमेरिकेला गेले होते.
कारण मी सांगितले, जिनिव्हा येथे जेव्हा शिकागोला जेव्हा परिषद भरली होती, संपूर्ण आंतरराष्ट्रीय धर्मांची परिषद होती ती. आणि ह्या दोन शब्दांनी एवढी जादू केली की त्यानंतर जवळजवळ 5 मिनिटं त्या संपूर्ण सभागृहामध्ये टाळ्या लागायला.
तर या कार्यक्रमाला सर्व गुरुजन आणि मुलं उपस्थित राहिली, त्याच्याबद्दल या आमच्या शाळेच्या वतीने सर्वांचे आभार. धन्यवाद.